ऐन कापणी आणि मळणीच्या हंगामात सव्वीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान लाखांदूर तालुक्यात झालेल्या परतीच्या मुसळधार पावसामुळे धान पिकाचं मोठं नुकसान झालंय. शेतातील उभं पीक कापलेल्या पिकाच्या कडपा सडून गेलंय आणि त्यांना कोंब फुटल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. या गंभीर आर्थिक संकटाच्या पार्श्वभूमीवर लाखांदूर सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीच्या वतीनं तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. लाखांदूर तालुक्याला दुष्काळग्रस्त घोषित करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी साठ हजार रुपये मदत देण्याची मागणी समितीनं केली आहे. पाण्यात बुडालेलं पीक वाचवण्याच्या प्रयत्नांमुळे पंचनाम्याचे काम अद्याप होऊ शकलेलं नाही, म्हणून पंचनाम्यासाठी मुदत वाढवून देण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेससह सर्वपक्षीय पदाधिकारी, विविध गावचे सरपंच आणि बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
मागील चार ते पाच दिवसापासून लाखांदूर तालुक्यात नव्हे तर संपूर्ण विदर्भामध्ये या परतीच्या पावसानं जो थैमान घातला आहे, या महाराष्ट्रातील एक धान उत्पादक जिल्हा म्हणून आपल्या भंडारा जिल्ह्याची ओळख आहे, त्यातील एक विक्रमी धानाचं उत्पादन घेणारा म्हणून लाखांदूर तालुक्याची ओळख आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या तालुक्यातील लोकांचे जीवनमान हे धानाच्या शेतीवर अवलंबून असतं. तरी देखील आज या अवकाळी पावसाचा जो प्रकोप, निसर्गाचा एक कुठेतरी आघात जो शेतकऱ्यांवर आमच्या झालेला आहे, या माध्यमातून हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्याच्या हातातून हिरावून घेतला जात आहे, त्याच्या तोंडातला घास हिरावून घेतला जात आहे. आज शेतकऱ्यांची एवढी दयनीय अवस्था झाली आहे की शेतकऱ्याला जगावं की मरावं हा प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झालेला आहे. कापणी झालेले धान देखील पाण्याखाली सापडले आहेत, ज्या धानांच्या गंज्या झालेल्या आहेत ते देखील कुठेतरी आज अंकुर निघण्याच्या स्थितीत आहेत. त्यामुळे आमची सरकारला एकच विनंती राहील, आज आम्ही या ठिकाणी लाखांदूर तालुका एक सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीच्या माध्यमातून जात पात धर्म पंथ कुठलाही एक आपण भेदभाव न ठेवता, कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता सर्व पक्षीय लोक आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो होतो. आणि आज आम्ही सरकारकडे एक निवेदन सादर केलं आहे माननीय तहसीलदारांच्या माध्यमातून. त्या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला आमची एक विनंती आहे की शेतकऱ्यांना सरसकट आपण हेक्टरी साठ हजार रुपये मदत आपण जाहीर करावी आणि या शेतकऱ्यांना जो दुष्काळाच्या खाईत आर्थिक विवंचनेत सापडलेल्या शेतकऱ्यांना आपण कुठेतरी भरीव मदत करावी, एवढी आम्हाला सरकारकडे एवढीच आमची विनंती राहील.
भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण कृषीकडे कोणत्याच सरकारचं लक्ष नाही. कोणत्याच म्हणण्यापेक्षा आपले जे सरकार आता वास्तविक आहे त्यांचं शेतकऱ्याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष नाही. आणि आज हा शेतकऱ्याकडे जो आता हा अवकाळी पाऊस वगैरे आला आहे, धान हे म्हणजे कुजलेच आहेत, सडले आहेत, त्या परिस्थितीमध्ये आहेत. आणि माझी एकच विनंती आहे सरकारला की त्यांनी शेतकऱ्यासाठी सरसकट मदत करावी, हेच विनंती आहे.
शेतांनी कळपाव शेतात आहे, भारे शेतात आहे, धान शेतात आहे उभा आहे आणि पर्यापासून म्हणजे म्हणजे भात लागवडीपासून हे संकट जे पावसाचं संकट आहे ते शेतकऱ्याच्या पाठीशी लागलेलं आहे. आणि म्हणून शासनाने या शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसा नाही, अकाली नाही, हा संततधार पावसासाठी पावसाचं नुकसान भरपाई सरसकट करावी. शासनाकडे सगळ्या ज्या यंत्रणा आहेत, रिमोट सेन्सिंग आहे, म्हणजे पंचनामा करायला लावून करण्यापेक्षा त्यांच्याकडे कृषी खात्याकडे सगळी माहिती पण आहे, कोणाच्या गटामध्ये कोठे कुठे भात आहे, कुठे सोयाबीन आहे, कुठे काय आहे म्हणून. त्यामुळे हे फालतू हे न करण्यापेक्षा, पंचनाम्याचं नाटक करण्यापेक्षा संपूर्ण सरसकट शेती म्हणजे त्यांना नुकसान भरपाई द्यावी, एवढंच आजच्या निवेदनाच्या माध्यमातून मागणं आहे. अन्यथा शेतकऱ्यांना आत्महत्याच नाही तर उद्या राजकारण्यांना म्हणा किंवा सत्ताधाऱ्यांना म्हणा त्याच्या त्याला गंभीर प्रसंगांना समोर जावं लागेल आणि शेतकऱ्याला पर्यायाने म्हणजे नाईलाजाने ती पावलं उचलावी लागतील एवढं.
दिवाळीतील भाऊबीजेच्या सणापासून भंडारा जिल्ह्यात मंडई उत्सवाला सुरुवात झाली. या निमित्तानं गावागावांमध्ये नवीन जावयांचं सामूहिक सत्कार समारंभ आयोजित केले जातात. मंडईसाठी माहेरवाशीण आपल्या भावाला ओवाळणी घालण्यासाठी माहेरी येतात, ज्यामुळे संपूर्ण गावातील मुली आणि जावयांच्या भेटीगाठी होतात. विचारांचे आदानप्रदान होणं आणि उपवर वधूवरांचं लग्न जुळवण्याच्या कार्यक्रमांना सुरुवात होते. ही या मंडईची खास वैशिष्ट्ये आहेत. मंडईच्या निमित्तानं दिवसात दंडार, तमाशा, गोंधळ यांसारख्या पारंपरिक लोककलांचंही आयोजन केलं जातं. आजच्या वैज्ञानिक युगात मोबाईल आणि टीव्हीमुळे लोककला लोप पावत असताना असे कार्यक्रम घेतल्यानं भंडारा जिल्ह्यातील पारंपरिक लोककला जिवंत राहून तिचं दर्शन घडत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. सव्वीस ऑक्टोबरपासून भंडारा जिल्ह्यात पडत असलेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या धान पिकाचं मोठं नुकसान झालंय. या संकटाच्या वेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना धीर देण्यासाठी भंडारा आणि गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी एकतीस ऑक्टोबर रोजी भंडारा तालुक्यातील पहेला आणि लाखादूर तालुक्यातील सरांडी बुद्रुक या गावांना भेट दिली. त्यांनी नुकसानग्रस्त शेतीची प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी खासदार डॉक्टर पडोळे यांनी महसूल प्रशासनाला तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. यावेळी सरांडी बुद्रुकचे सरपंच अरविंद ठाकरे, शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष विनोद धुरे, सामाजिक कार्यकर्ते सुदाम तुपटे, राजू भुरले यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
नागपूर महानगरपालिकेच्या कारभाराविरोधात अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप समोर आलेत. महानगरपालिकेचे अधिकारी दलालांमार्फत गरीब जनतेची फसवणूक करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. धरमपेठ झोनमधील पालिका अधिकाऱ्यांची खोटी आणि बनावट कागदपत्र तयार करून टॅक्सच्या नावाखाली एका गरीब व्यक्तीकडून बावीस हजार रुपये उकळण्यात आलेत. केवळ सामान्य नागरिकच नव्हे तर गुजरातमध्ये सेवेत असलेल्या कर्नल पदावरील एका लष्करी अधिकाऱ्यालाही नागपूर महानगरपालिकेच्या कारभारातून खूप त्रास सहन करावा लागलाय. या फसवणुकीच्या अनेक प्रकरणांपैकी काही बाबी Patrakar Parishad एत उघड करण्यात आल्या, ज्यात ऑडिओ क्लिप देखील ऐकवण्यात आले. एका बाजूला हा भ्रष्टाचार सुरू असताना दुसऱ्या बाजूला शहरातील पायाभूत सुविधांची दुरवस्था झाली. शहराच्या जागोजागी खड्डे आणि कचऱ्याची घाण यामुळे जनता त्रस्त झाले. अत्यंत खेदजनक बाब म्हणजे महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि प्रशासन या गंभीर समस्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतायत. या सर्व गंभीर समस्या राज्य सरकारच्या निदर्शनास आंदोलनाद्वारे आणून दिल्या जात आहेत. तरीही नागपूर महानगरपालिका आणि राज्य सरकार या गरीब जनतेच्या समस्यांकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आता या सर्व समस्या आणि जनतेचा आक्रोश विधानभवनामध्ये मांडण्याची तयारी आंदोलकांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
नागपुरातील जनतेला कशी त्रस्त करत आहे, नागपुरातील जनतेचे जे प्रश्न सुटणारे आहे ते सोडवण्यासाठी कशा पद्धतीनं पैसे मागितले जातात आणि सर्व विभाग याच्यात लिप्त आहे. मला वाटते काल परवा काहीतरी एका पक्षाने गार्डन विभागाचाही घोटाळा काढला होता आणि आज या ठिकाणी आम्ही टॅक्स विभागाची एक तक्रार आली आहे की बोगस बिल बनवून एका गरिबाकडून टॅक्स घेऊन घेतला बावीस हजार रुपये. असे एजंट टॅक्स विभागात, फायर विभागात, ए टी टी बी विभाग, सगळ्या विभागात एजंट लोकांचं राज्य आहे आणि यामुळे नागपूर शहरातली जनता, सर्वसामान्य माणूस त्रस्त आहे. तीन वर्षापासनं ही जबाबदारी प्रशासकाची आहे आणि शासनाने प्रशासक बसवला आहे. शासनाचं त्या प्रशासकावर नियंत्रण आहे का? प्रशासकाचं आपल्या खालच्या सर्व विभागांमध्ये नियंत्रण आहे का? महानगरपालिकेत जे थेट जनतेशी संबंधित आहे, जनतेला ज्या विभागातनं कामं करायची असतात, तर आपण पाहतो की टॅक्स विभाग लोकांच्या घरावर टॅक्स आकारणी करतात आणि अशा वेळेस जर बोगस टॅक्सच्या पावत्या दाखवूनच जर टॅक्स घेत असेल तर या जनतेने कोणाला सांगावं? ही जबाबदारी प्रशासकाची नाही का? महानगरपालिकेत कुठलंही चुकीचं काम झाली तर ही जबाबदारी प्रशासकाची आहे. प्रशासकाचं नियंत्रण नाही आणि म्हणूनच हे कार्य होऊन झालं आहे. तर मला वाटतं ह्या टॅक्सचा विषय आहे, ही बोगस रसीद छापून कोणाकडनं घेतले पैसे?
कोणी घेतले? हे भुक्तभोगी आहे.
एन एम सी के दलाल ने लिया एक पैसे. महानगर पालिका के दलाल लोग हैं जो दलाली करके महानगर पालिका के संबंधित अधिकारियों के साथ मिलके, चोर चोर मौसेरे भाई, दलाल अधिकारी मिलके खाएंगे मलाई, ये दोनों मिलके काम कर रहे हैं और ऐसे बोगस टैक्स रसीद बनाकर गरीबों को लूटने का काम नागपुर महानगर पालिका की तरफ से किया जा रहा है.
तुमचं नाव काय? शैलेंद्र भावे. याच्याकडनं बावीस हजार रुपये घेतले.
बर्तन धोने के काम पे जाती है इनकी घरवाली.
अजून यांनी खोटी बनावट महानगरपालिकेची रिसिप्ट दिली. ही रिसिप्ट आहे ती
मानवता नगर गिट्टी खदान,
मानवता नगर गिट्टी खदान
धरमपेठ जोन, बाईस हजार रुपए लिए गए.
धरमपेठ झोन. तर अशा रीतीनं
संबंधित अधिकारियों ने दलाल रखे हैं मैडम.
काय त्या दलालाचं नाव?
राहुल शिरसाट.
राहुल शिरसाट नावाच्या दलालाने याच्याकडनं बावीस हजार रुपये घेतले आणि ही बोगस रसीद बनवून दिली. तर मला वाटतं की अशा पद्धतीने गरीब लोकांना, हा एक आमच्याकडे आला, असे अनेक लोक असतील की अशा रसिदा बनवून घेतल्या असतील. तर मला वाटते की प्रशासकाच्या कार्यकाळात अशा गरीब लोकांची लूट होत असेल तर मग लोकांनी कोणाकडे जावं? आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की या प्रशासकाचं महानगरपालिकेच्या प्रशासनावर नियंत्रण नाही. लोकांच्या खिशातले पैसे लुटण्याचे कामं जर असे होत असेल तर नागरिकांनी काय करावं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावं. इथे राज्याचे पालकमंत्री आहेत, आमच्या शहराचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सरकारमधला प्रशासक आहे. तर मला वाटते त्यांनी या प्रशासकाला याचा जाब विचारावा म्हणूनच ही Patrakar Parishad आम्ही इथे आयोजित केली आहे. आणि दुसरा विषय आहे की आम्ही मागेच म्हटलं होतं की आपण ए डी टी पी आणि सगळ्या विभागांमध्ये जो भ्रष्टाचार चालतो, तर एक सेनेतील अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्यांच्या धंतोलीच्या प्लाटवर झालेला हा बोगस प्रकार आहे. म्हणजे नजूलनी ती जागा रहिवासी क्षेत्र म्हणून दिली, त्या जागेवर बांधकाम होऊन ते तिथे दवाखान्याचं सँक्शन झालं. तर हा सगळा बनावट त्या अधिकाऱ्यांनी जवळपास सत्तावीस वेळा महानगरपालिकेच्या आयुक्ताला सत्तावीस महिन्यात अनेकदा पाठपुरावा केला. अहमदाबादला कर्नल आहे ते अधिकारी, भागवत नावाचे अधिकारी आहेत ते, आणि त्यांच्या तक्रारी आणि त्यांनी माझ्याकडे तक्रार दिली. त्यांनी एक ऑडिओ क्लिपिंगही पाठवली आहे की माझ्यावर कसा अन्याय होऊन झाला. मला वाटतं की जे सेनेतल्या एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यावर महानगरपालिका अन्याय करत असेल, महानगरपालिकेच्या नगररचना विभागाचा हा घोटाळा आहे आणि या सगळे कागदपत्र तुम्हाला देणार आहे मी. तर मेन असं आहे की या महानगरपालिकेच्या रचना विभागाने इतक्या त्रुटी करून ठेवल्या आहे. हा रेसिडेन्शियल प्लॉट होता, नजूलचा प्लॉट होता, त्या प्लॉटवर कमर्शियल दवाखान्याचं सँक्शन दिलं, ते देत असताना कुठल्याही नियमाचं पालन करण्यात आलं नाही. उलट महानगरपालिकेने लीगल ओपिनियन घेतले आपल्या लीगल सल्लागारांचे, ते लीगल सल्लागारांचे ओपिनियन याच्या विरोधात आलं, तरी सुद्धा सातत्यानं आयुक्तांनी याकडे दुर्लक्ष केलं सत्तावीस महिने आणि कुठलीही कारवाई केलं नाही. ते कर्नल परेशान आहे, त्यांनी अनेक लोकांकडे धाव घेतली आणि त्यांना माहीत झालं की आता या प्रशासकाच्या विरोधात नागपुरात मोहीम सुरू झाली की यांनी कोणकोणते घोटाळे केले आहेत, तर त्यांनी माझ्याशी संपर्क केला. त्यांनी मला एक क्लिपिंगसुद्धा पाठवली आहे, आहे का नाही, क्लिपिंगसुद्धा पाठवलेली आहे. नाहीतर कोणाला वाटेल की मी स्वतःहून याच्यात, त्यांनी त्यांच्या आवाजात तिथून गुजरातला ते कर्नल आहेत, त्यांनी पाठवलं आहे की या महानगरपालिकेमध्ये अशा पद्धतीनं.
महाराष्ट्र मोटर वाहन विभागामध्ये एकतीस वर्षाची प्रदीर्घ सेवा पूर्ण करून नियत वयोमानानुसार एकतीस ऑक्टोबर रोजी सेवानिवृत्त कार्यक्रम पार पडला. यावेळी पेण तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, उद्योजक राजू शेठ पिच्चिका, प्रकाश झवरे, स्कूल बस चालक मालक संघटनेचे हरीश बेकावडे, विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय भाऊ पाटील, पेण आरटीओ कार्यालयातील सर्व कर्मचारी आणि मित्रमंडळी, नातेवाईक, पत्रकार, मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
आणि आता पेणला आल्यापासून तर सुट्टी दिवशी सुद्धा घरी नव्हतो. इथं आलं की इथनं घरी गेलं की फक्त जेवायचं आणि रातोरात शेतात जायचं, तिकडून रातोरात यायचं आणि दुसऱ्या दिवशी इकडं. तर माझ्या पत्नीनी माझ्या कुटुंबाचा गाडा जो आहे माझ्या मागं इतका कण म्हणजे खंबीरपणे चालवला. माझ्या मुलांना तिने पूर्ण शिक्षण आणि शिक्षणाबरोबर इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा माझी मुलं मागं नाही आहेत. माझ्या मुलाला तिने स्विमिंगला ती सकाळ म्हणजे सकाळी उठून किंवा संध्याकाळी म्हणजे दोन दोन तीन तीन तास स्विमिंगला स्वतः घेऊन जायची. पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर स्विमिंग टँक लांब असायचा आणि त्याचं नैपुण्य मुलांनी सुद्धा दाखवलं. माझा मुलगा स्विमिंगमध्ये नॅशनल प्लेयर आहे. तसंच तिने याबरोबरच शिक्षणात सुद्धा काय कमी पडलेली नाही आहेत मुलं. म्हणजे याच्याबद्दल मी मुलांचा सुद्धा आभार मानतो. माझी म्हणजे मी जास्त त्यांना वेळ देऊ शकलो नाही तरी त्यांनी त्यांच्या ह्याच्यात आईने दिलेल्या संस्कारामुळं मुलगा माझा बी टेक केमिकल इंजिनियर आहे. व्ही एन आय टीसारख्या प्रख्यात इन्स्टिट्यूटमधनं त्याचं शिक्षण झालं आणि तिथूनच कॅम्पसमधनं त्याला रिलायन्समध्ये सर्व्हिस मिळालेली आहे. एक वर्ष झालं तो रिलायन्समध्ये सर्व्हिस करतो आहे. माझी कन्या जी आहे ती आता थर्ड इयर आर्किटेक्चरमध्ये शिकती आहे. काही अपरिहार्य कारणामुळं माझी मिसेस आज इथं येऊ शकली नाही, कारण आज खरं तर माझ्यापेक्षा तिचा गौरव सोहळा मला म्हणजे हे अपेक्षित होता, कारण तिने कुठल्या गोष्टीत घरात किरकिर केली नाही म्हणून मी या सगळ्या गोष्टी करू शकलो असं. त्यामुळं मी म्हणजे तिचा तर खूप ऋणी आहे. पण आता इथनं पुढं म्हणजे आता सेवानिवृत्त झालो म्हणून काय मी निवृत्त होणार नाही. इथनं पुढं माझ्या ज्या आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये काही गोष्टी माझ्या मनात होत्या, कुटुंबाला वेळ देणं, काही इतर शेतीकडं जरा व्यवस्थित लक्ष देणं, या गोष्टीमध्ये जग फिरणं, कारण पूर्वी असा ट्रेंड नव्हता, पण आता बऱ्याचदा असं बघतो की अधिकारी रजा मागायला येतात, साहेब मी फॉरेनला चाललो आहे. मला मी म्हणलं मी तीस वर्ष सर सर्व्हिसमध्ये कुठंच गेलो नाही, तुम्ही दर सहा महिन्याला फॉरेनला जाता. तर त्यावेळेला काळसुद्धा तसा होता, रिस्ट्रिक्शन्स होत्या. आता तशा रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत आणि अधिकारी फॉरेनला गेले तरी मी त्यांचा अनुभव घेऊन मी सुद्धा आता इथनं पुढं ते दौरे करीन त्यांच्या ह्याच्याप्रमाणे. आणि मी मला सगळ्यांनी सहकार्य केलं, म्हणजे अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, तसंच आपण सर्वांनी. त्यामुळं आज मी इथं व्यवस्थित ही माझा कार्यकाल कंप्लीट करू शकलो. ही वास्तू उभारली त्यात जे एम म्हात्रे, राजू पिचिका सेठ आणि इतर बऱ्याच लोकांचं जे एस डब्ल्यू याच्या सहकार्याने आमच्या अधिकाऱ्यांच्या म्हणजे आम्ही एक विचाराने काम केलं म्हणून हे शक्य झालं. म्हणजे आमच्यात एकदा एखादी गोष्ट ठरली की आम्ही त्याच्यावर विचार करायचो आणि त्या विचाराप्रमाणे बऱ्याच गोष्टी, एखादी गोष्ट माझी चुकीची असली, माझ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं साहेब हे चुकतंय, आपण असं करायला पाहिजे, ते सुद्धा मी ॲक्सेप्ट केलं. इव्हन मी कधी माझं काय चुकत असेल तर मी आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा विचारायचो इथं काय माझं चुकतंय का, आणि त्यांनी सुद्धा मला मार्गदर्शन केलेलं आहे. अशा पद्धतीने माझा मी जो एकतीस वर्षाचा सेवाकाळ व्यवस्थितपणे पार पाडून आज निवृत्त होत आहे. निवृत्त झालो तरी मी आता पुढच्या इनिंगमध्ये माझे जे काही कल्पना, काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या करणार आहे. आणि आपल्याला कधी माझं सहकार्य लागलं तर इथून पुढेही अवेलेबल आहे. मला काय सहकार्य लागलं तर मी हक्काने तुमच्याकडं सहकार्य मागणार आहे. एवढं दोन शब्द बोलून आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
सलग सतराव्या वर्षी स्वररंग यांच्या वतीनं पेण नगरपालिकेच्या ग्राउंडवर पेण फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या फेस्टिवलचं उद्घाटन भाजपचे रायगड महामंत्री वैकुंठ पाटील, ट्री हाऊस स्कूलच्या अध्यक्ष शर्मिला पाटील, राष्ट्रवादीचे पेण शहर अध्यक्ष जितू ठाकूर यांच्या हस्ते झालं. स्वररंग संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र साळवी यांनी आयोजनाबद्दल मनोगत व्यक्त केलंय. यावेळी मान्यवरांनी फेस्टिवलच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल गौरवोद्गार काढले. उद्घाटन प्रसंगी फेस्टिवलचे आयोजक सुनील पाटील, पेण प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पेण अध्यक्ष विनायक पाटील, कौस्तुभ भिडे, मृजग मृगज कुंभार आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुभाष टेंभे यांनी केले. या फेस्टिवलमध्ये पहिल्या दिवशी आंतरशालेय नृत्य स्पर्धा झाल्या. तसंच या फेस्टिवलमध्ये लहान मुलांचे फॅशन शो, मिसेस रायगड शिवशाहीर घरत यांचे पोवाडे, वैयक्तिक नृत्य स्पर्धा, शक्तितुरे स्पर्धा, समूह नृत्य स्पर्धा, शरीर सौष्ठव स्पर्धा इत्यादी कार्यक्रम आयोजन करण्यात आलेत. त्याचबरोबर या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल, मनोरंजनाचे खेळ इत्यादी कार्यक्रम होणार आहेत. फेस्टिवलमध्ये मुळे तालुक्यातील नागरिकांना विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग घेता येत असून सध्या उत्साहाचं वातावरण आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील पोफाळी पोलीस स्टेशन आणि पोलीस दल वैश्विक विकास संस्था यांच्या सहयोगानं आणि भारत पेट्रोलियमच्या सहकार्यानं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय एकात्मतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस म्हणून ही मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकावर आलेल्या धावपटूंना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तसंच मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष बक्षीस बॅग देण्यात आली. या बक्षिसांच्या वितरणानंतर मॅरेथॉन स्पर्धेची सांगता करण्यात आली. परंतु या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये धावणाऱ्या स्पर्धकांना आणि विद्यार्थ्यांना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आतोनात त्रास सहन करावा लागला. गेल्या दोन वर्षांपासून रखडलेल्या या रस्त्यांवरील खड्डे मॅरेथॉनच्या वेळी अडथळा ठरले, ज्यामुळे खेळाडूंना धावताना मोठा मनस्ताप झाला. रस्त्याची दुरवस्था असूनही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली हे विशेष. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव नगरपालिकेची निवडणूक ही येत्या काळात होऊ घातली आहे. दरम्यान संपूर्ण राज्यभरात मतदार यादीमधील घोळ, अवैध मतदान आणि चुकीची प्रभाग रचना हे मुद्दे विरोधकांनी उचलून धरलेत. यामध्ये शेगावमध्येही हाच मुद्दा प्रामुख्यानं महाविकास आघाडीकडून धरला जातोय. नागरिकांसह महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी प्रभाग रचना आणि मतदार यादीवरील घेतलेल्या आक्षेपांवर मुख्याधिकारी जयश्री काटकर यांनी शासकीय नियमानुसार हरकती मान्य करून नियमानुसार कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र ते आश्वासन पूर्ण न करता राजकीय दबावात निर्णय फिरवण्याचा आरोप करत विरोधकांनी आता रस्त्यावर उतरण्याची भूमिका घेतली. यामध्ये शनिवारी महाविकास आघाडीकडून स्थानिक गांधी चौकात नगरपालिकेसमोर प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर गांधी चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं.
दादा, आज वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीच्या या आंदोलनामध्ये सहभागी झाली. काय तुमची प्रमुख मागणी आहे आणि काय तुमची दिशा राहील?
या शेगाव शहरातील नगर परिषदमध्ये लोकशाहीला काळीमा फासण्यासारखा अतिशय प्रकार झालेला आहे. एकाच पक्षाच्या किंवा एकाच गटाच्या बाजूला निर्णय देऊन इथं स्थानिक मुख्याधिकारी मॅडमने संपूर्ण जनतेवर आणि लोकशाहीवर एक प्रकारे अन्यायच केलेला आहे. आमचं त्यांना एकच म्हणणं आहे की आपण प्रशासनातील अधिकारी असता, प्रशासनातला अधिकारी हा कुठल्याही पक्षाचा नसतो, तो सर्वसामान्य जनतेचा असतो. आणि अशातच तुम्ही जर कुठल्या एखाद्या सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांच्या दबावात येऊन जर असा जनतेवर विश्वासघात करत असाल तर तुम्ही एक लक्षात घ्यावं, हे लोकशाही आहे. आज कुठला पक्ष सत्तेत असतो, कुठला पक्ष सत्तेत नसतो. आपण कायम शासनाच्या सेवेत आहात, त्यामुळे आपण जनतेचे सेवक राहावे, आपण भाजपचे सेवक बनू नये असं मी वंचित बहुजन आघाडीकडून सन्मान त्या त शिव मॅडमना असं आवाहन करतो. आणि हा जो झालेला निर्णय आहे शेगाव शहरातील, हा एकतर्फी झालेला आहे. लवकरात लवकर त्यांच्या वरिष्ठांनी आम्हाला न्याय द्यावा अशी मत आम्ही त्यांना विनंती करतो. आज जो सर्वपक्षीय मोर्चा आहे, प्रामुख्याने काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, U B T, Vanchit Bahujan Aghadi, Prahar असे सर्वच जे पक्ष आहेत, लोकशाहीला मानणारे पक्ष आहेत, या पक्षांनी या अनुचित प्रकाराबद्दल आज हा आवाज उचललेला आहे. तरी शासनाने याच्यावर लक्ष घालून त्वरित यावर उपाय करावा आणि न्याय द्यावा. धन्यवाद.
गोंदिया जिल्ह्यात पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे खरीपातील धान पिकांचं मोठं नुकसान झालंय. कृषी विभागानं केलेल्या प्राथमिक सर्वेक्षणात चौदा हजार हेक्टरवरील धान पिकाचं नुकसान झाल्याचं पुढे आलंय. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर या आकड्यात वाढ होण्याची शक्यता कृषी विभागानं वर्तवली आहे. गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामात एक लाख शहाण्णव हजार हेक्टरवर धान पिकाची लागवड करण्यात आली होती. यात हलक्या धानाचं क्षेत्र सर्वाधिक आहे. सध्या जिल्ह्यात हलक्या धानाची कापणी आणि मळणी जोमात सुरू आहे. मात्र याच दरम्यान पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. परिणामी कापणी केलेल्या धान्याचा कडपा भिजले आहेत, तर शेतात पाणी साचल्यानं कापणी केलेल्या धान्याच्या कडपा रात्रभर पाण्यात पडून राहिल्यानं धान सडून गेलंय, त्याला कोंब फुटले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचा तोंडचा घास हिरावला गेलाय. केलेला लागवड खर्चही भरून निघणार नसल्याची शक्यता आता शेतकऱ्यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. या संदर्भात नुकसानीचे पंचनामे सुरू केले असून लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक निलेश कानवडे यांनी दिली आहे.
ऑक्टोबर महिन्यामध्ये साधारणतः पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबरला जिल्ह्यामध्ये जो पाऊस झाला तो साधारणतः एक्केचाळीस महसूल मंडळापैकी साधारणतः अडतीस महसूल मंडळामध्ये त्या पावसाची आकडेवारी दिसत आहे. आणि या पावसामुळे जिल्हाभरात शेतपिकाचं जे नुकसान झालंय तर तो आकडा आम्ही प्राथमिक जी माहिती घेतली त्याच्या आधारे तेरा हजार नऊशे पंचावन्न हेक्टरवर हे नुकसान दिसत आहे. यामध्ये सर्वाधिक नुकसान हे गोंदिया तालुक्यात साडेसात हजार हेक्टरचं नुकसान कळवण्यात आलेलं आहे. आता पंचनाम्याअंती यामध्ये आणखी बदल होऊ शकतो आणि जी काही आकडेवारी ती समोर येईल. आम्ही सर्व यंत्रणांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि येत्या चार ते पाच दिवसामध्ये सर्व पंचनामे होऊन अहवाल समोर येईल.
लांजा बाजारपेठ येथील रामपुलाजवळ राष्ट्रीय महामार्गाच्या सुरू असलेल्या कामाच्या निष्काळजीपणामुळे अवकाळी पावसाचं पाणी तांबू तुंबून येथील रहिवाशांच्या घरात पाणी घुसलं आहे. या ठिकाणी लांजा राजापूरचे आमदार किरण सामंत यांनी माहिती मिळताच धाव घेतली आणि पाहणी केली. येथील घरातील लोकांचे झालेले नुकसान आणि पाणी भरल्यामुळे झालेलं चिखल साफ करून देण्याची सूचना संबंधित कंपनीला देण्यात आली. सकाळपासून पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात शेतीबरोबरच मुंबई गोवा महामार्गाच्या रस्त्यांवरही चिखलाचं साम्राज्य पसरलंय. रखडलेल्या कामकाजाच्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना मात्र याचा मोठा त्रास बसतोय. या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता एवढंच. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.